नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत ज्यांनी खरंच म्हणजे शून्यातून सुरुवात केली आणि आपल्या शब्दांनी, आपल्या कलेनी महाराष्ट्रात एक मोठी सामाजिक आणि साहित्य क्रांती घडवली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आपल्याकडे त्यांच्या आयुष्यावर आणि कामावर आधारित बरीच माहिती आहे. तर आपण आज काय करणार आहोत की या माहितीतून समजून घेऊया की एक अगदी काय म्हणतात त्याला वंचित परिस्थितीतून आलेला माणूस तो कसा शोषित आणि पीडितांचा इतका मोठा आवाज बनला. सुरुवात करूया त्यांच्या जन्मापासून. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस, सांगली जिल्ह्यातलं वाटेगाव.
हो, आणि जन्म मातंग समाजात, म्हणजे त्या काळात टोकाची गरिबी तर होतीच, पण जातीय भेदभावालाही तोंड द्यावं लागलं.
हम्म.
परिस्थिती इतकी वाईट होती की शिक्षण वगैरे ते शक्यच नव्हतं. लहानपणीच शाळा सोडावी लागली.
अच्छा, आणि मग लहान वयातच मुंबईला.
हो, पोटापाण्यासाठी मुंबई गाठावी लागली.
आणि मुंबई म्हणजे मग परत एक वेगळा संघर्ष असणार.
अगदी. मुंबईतलं जीवन म्हणजे अ, मोलमजुरी, झोपडपट्टीत राहणं, या सगळ्या अनुभवांनी त्यांना सामाजिक विषमतेची खरी झळ बसली. आणि याच काळात म्हणजे तिथेच त्यांची ओळख डाव्या विचारसरणीशी झाली. भारतीय कम्युनिस्ट पक्षाशी ते जोडले गेले.
ओके.
गिरणी कामगारांच्या चळवळीत पण ते खूप सक्रिय होते आणि हा जो अनुभव होता ना, तो त्यांच्या विचारांना आणि मग पुढे त्यांच्या लिखाणाला दिशा देण्यासाठी खूप महत्वाचा ठरला. म्हणजे इथंच कुठेतरी त्यांच्यातला तो कार्यकर्ता आणि तो कलावंत जागा झाला असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे मुंबईतले ते अनुभव त्यानेच त्यांच्या लेखणीला ती धार दिली म्हणायची.
बरोबर.
त्यांनी लिहिलेलं साहित्य प्रचंड आहे, म्हणजे पस्तीसपेक्षा जास्त पुस्तकं, कादंबऱ्या, कथासंग्रह आणि नाटकं, लोकनाट्य पण लिहिली त्यांनी. जवळपास बारा नाटकं आणि लोकनाट्य आहेत.
हो.
यातली फकीरा ही कादंबरी तर आजही खूप लोक आठवतात, इतकी ती म्हणजे प्रभावी ठरली. काय होतं नक्की फकीरामध्ये असं खास?
तक्याचं महत्त्व खूप मोठं आहे. म्हणजे फक्त एक गोष्ट नाहीये ती. त्या काळात एका दलित समाजातल्या फकीरा नावाच्या तरुणाने व्यवस्थेविरुद्ध उभं राहणं, म्हणजे तेव्हाची जातीय व्यवस्था असेल किंवा ब्रिटिश सत्ता असेल, त्यांच्याविरुद्ध बंड करणं हेच खूप मोठा धाडस होतं.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि अण्णाभाऊंनी त्यात दलित, शोषित, कष्टकरी लोकांचं जगणं, त्यांची दुःख, त्यांचा संघर्ष इतक्या जबरदस्तपणे मांडलाय की तो लोकांना थेट आपला वाटला, काळजाला भिडला. त्यांनी फक्त दुःख नाही मांडलं, तर त्यातून बाहेर पडायची, लढाईची प्रेरणा दिली.
अच्छा.
म्हणूनच त्यांचं साहित्य फक्त महाराष्ट्रापुरतं नाही राहिलं, ते अनेक भारतीय भाषांमध्ये अनुवादित झालं. त्यांनी शब्दांमधून एक प्रकारे क्रांतीची दिशा दाखवली.
साहित्याबरोबरच त्यांनी लोककलेचा पण वापर केला नाही का? लोकनाट्य आणि तमाशा समाजप्रबोधनासाठी. हे कसं केलं त्यांनी? म्हणजे पारंपरिक तमाशापेक्षा हे वेगळं होतं का?
अगदी बरोबर मुद्दा आहे हा. त्यांनी काय केलं की या पारंपरिक कलांना फक्त मनोरंजनाच्या चौकटीतून बाहेर काढलं. त्यांना सामाजिक बदलाचं, विचारांचं माध्यम बनवलं. ते शाहीर होते. शाहीर म्हणजे काय, तर आपल्या गाण्यांमधून, रचनांमधून लोकांमध्ये जोश भरणारे, त्यांना जागं करणारे कवी.
हम्म.
पण त्यांनी पोवाडे कोणाचे गायले? राजे महाराजांचे नाही, त्यांनी कष्टकऱ्यांचे, दलितांचे पोवाडे गायले.
ओके.
त्यांच्या लोकनाट्यातून, त्यांच्या लावण्यांमधून त्यांनी समाजवादी विचार मांडले, विषमतेवर टीका केली आणि लोकांमध्ये आत्मभानाची, म्हणजे स्वतःच्या हक्कांसाठी जागृत होण्याची गरज निर्माण केली. आणि त्यांची भाषा लोकांची होती, गाणी लोकांच्या जगण्यातली होती, त्यामुळे त्याचा परिणाम थेट व्हायचा.
आणि मग त्यांची राजकीय भूमिका पण या सगळ्याशी जोडलेली होतीच, कम्युनिस्ट पक्षाशी संबंध, लाल बावटा वगैरे.
हो, नक्कीच. त्यांची जी राजकीय विचारधारा होती ती त्यांच्या साहित्यिक आणि सामाजिक भूमिकेपासून वेगळी काढताच येत नाही. लाल बावटा हे त्यांच्यासाठी फक्त एका पक्षाचं चिन्ह नव्हतं, ते समानतेच्या, न्यायाच्या लढ्याचं प्रतीक होतं. त्यांनी नेहमी विस्थापित, शेतकरी, कामगार यांच्या हक्कांसाठी आवाज उचलला आणि हेच त्यांच्या लिखाणातून पण दिसतं.
हम्म.
त्यांची कला आणि त्यांची कार्यकर्ता म्हणून भूमिका या दोन्ही गोष्टी एकत्रच होत्या.
दुर्दैवानं त्यांचं निधन लवकर झालं, अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर. पण मला असं वाटतं की ते गेल्यानंतर त्यांची ओळख आणि त्यांचा प्रभाव उलट जास्त वाढत गेला.
हे खरंय. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचं काम अजून जास्त लोकांपर्यंत पोहोचलं. शासनाने त्यांच्या नावाने अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ सुरू केलं.
हो.
फकीरावर चित्रपट आला, त्यांच्या नावाने साहित्यरत्न पुरस्कार दिला जातो.
बरोबर.
पण हे सगळे झाले औपचारिक सन्मान.
हां.
या पलीकडे त्यांची खरी ओळख काय आहे, तर एक असा लेखक, असा कलावंत ज्याने आपलं सगळं आयुष्य, सगळी प्रतिभा फक्त शोषितांचा आवाज बुलंद करण्यासाठी वापरली. ते खऱ्या अर्थाने लोकशाहीर होते, लोकांचे शाहीर, लोकांचे साहित्यिक.
खरंच अण्णाभाऊ साठे म्हणजे फक्त एक साहित्यिक नाहीत, ते दलित, मजूर, कष्टकरी, शोषित या सगळ्यांचा बुलंद आवाज होते. शब्दामधून क्रांती कशी करता येते याचं ते एक चालतं बोलतं उदाहरण आहेत. तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण हेच पाहिलं की किती प्रतिकूल परिस्थितीतून वर येऊन अण्णाभाऊंनी आपली कला, आपली लेखणी सामाजिक बदलासाठी किती प्रभावीपणे वापरली.
हो, आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार मनात येतोय.
हम्म, सांगा.
आज आपण डिजिटल युगात आहोत. म्हणजे व्यक्त व्हायला, आवाज उठवायला कितीतरी नवी माध्यमं आहेत आपल्याकडे, ट्विटर, फेसबुक, पॉडकास्ट. विचार करा, जर अण्णाभाऊ साठे आज आपल्यात असते तर त्यांनी सामाजिक न्यायाचा आपला लढा पुढे न्यायला या आजच्या साधनांचा वापर कसा केला असता? त्यांच्या शब्दांची तीच धार आजच्या जगात कशी दिसली असती? काय वाटतं? यावर नक्की विचार करण्यासारखा आहे.